तर क्लासचा चौथा आणि पाचवा दिवस आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक्साइटमेंट एका गोष्टीची होती, ती म्हणजे आज आम्हाला जे एम के स्टुडिओचं टी शर्ट आहे ते भेटलेलं होतं आणि ते घालून आम्ही क्लासला जात होतो. तर स्टार्टिंगलाच पहिले पी जीमधून बाहेर निघाल्यावर भरपूर सगळे फोटोज काढले, व्हिडिओज काढले आणि नंतर नाश्ता केला आणि नंतर क्लासमध्ये गेलो. क्लासमध्ये गेल्यानंतर मॅमनी पहिले आम्हाला थोडंसं प्रोडक्ट नॉलेज दिलं. कोमल मॅम आहेत, भरपूर जणांना माहिती आहे, हेअरस्टायलिस्ट आहेत. तर त्यांनी पहिले आम्हाला प्रोडक्टचं नॉलेज दिलं आणि त्याच्यानंतर ते प्रोडक्ट कसे यूज करतात आणि केस कर्ली करायसाठी कसे यूज करतात त्या गोष्टी आम्हाला आज डिटेल्समध्ये मॅमनी समजून सांगितल्या. आणि त्यानंतर ब्लो ड्राय कसं करायचं त्याचं आज प्रॅक्टिकल होतं. तर मॅमनी पहिले सगळ्या गोष्टीचं नॉलेज दिलं आणि त्याच्यानंतर ब्लो ड्राय कसं करायचं ते सुद्धा सांगितलेलं. आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओज नाही काढलेले कारण की पाऊस सुरू झाला होता आणि लाईट गेली होती, इथे तुम्ही बघू शकता. आणि लाईट गेल्यानंतर आम्ही सगळेजण खूप वाट बघत होतो की लवकर लाईट आली पाहिजे, बट लाईट लवकर आली नाही. तर शेवटी मग आम्ही प्लॅन केला की आज बाहेर जाऊन काही हेअरचे प्रोडक्ट घ्यायचे होते आम्हाला, ते प्रोडक्ट घेऊयात म्हणून आम्ही पाऊस थांबायची इथे वाट बघत होतो आणि सोबतच गरमी जाम होत होती. बट ठीक आहे, काही गोष्टी राहतात यार की नाही शिकायचं आहे, करायचं आहे, तर मग ह्या सगळ्या गोष्टी ना एवढ्या जास्त वाटत नाहीत. आम्ही इथे बसून होतो आणि मस्त मजाही घेत होतो सगळ्या गोष्टीची. ही सीमा हवा घालत आहे सगळ्यांना. तर त्याच्यानंतर थोडासा पाऊस कमी झाला, आम्ही आम्ही लगेच निघालो आणि गेल्यानंतर पहिले काहीतरी खायसाठी घ्यायचं म्हणून मी पाणीपुरी कोणी काही असं सगळ्यांनी घेतलेलं, खाल्लं आणि लगेच तुम्ही इथे बघू शकता. पहिले पी जीवर गेलो आम्ही, चेंज वगैरे केलो आणि नंतर गेलो आम्ही बाहेर. मॅमनी आम्हाला सांगितले होते दोन तीन जे मोठे होलसेल होते तिथून तुम्ही हे प्रोडक्ट घेऊ शकता. असं काही तिथे हे नव्हतं, मॅमने असं आम्हाला जबरदस्ती नव्हती केली की तुम्ही याच दुकानातून घ्या किंवा त्याच दुकानातून घ्या. बट मॅमने सांगितलं होतं असे तीन चार हे दुकान आहे जे आपल्याला जवळ पण पडतात आणि तिथे तुम्हाला चांगलेसुद्धा मिळतील सगळ्या गोष्टी. तर आम्ही इथे दुकानात जाऊन पोहोचलो. शिवशक्ती म्हणून असं हे या दुकानाचं नाव होतं. नंतर या दुकानदारासोबत माझा थोडासा वाद पण झाला कारण की त्यांनी सगळे प्रोडक्ट भरून घेतले आणि म्हटले पहिले पैसे द्या आणि नंतरच तुम्हाला मी प्रोडक्ट देते. मी त्यांना म्हटलं की जर माझ्या याच्यातले प्रोडक्ट कमी झाले तर मग काय करणार, बट तो मानत नव्हता, त्यासाठी मग वाद झाला आणि प्रोडक्ट कमी असल्याच्याने वाद झाला.
हॅलो, हाय. खूप दिवसानंतर तुम्हाला भेटले आणि आज आम्ही दोघी जणी सोबत, आजच नाही आम्ही रोजच सोबत बस बसतो आणि दोघी पण अमरावतीकर आहोत. ही पण अमरावतीला असते आणि मी पण.
आणि आम्ही दोघी पण माधुरी मॅमच्या क्लासमध्ये आहे.
आणि अजून एक गोष्ट, दोघींनी पण आयलाइनर सेम लावलाय. <laughs>
तिने विंग लायनर लावला आणि मी फिश फिश कट लावलेला आहे.
थोडीफार माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला आयलायनरची माहिती भेटली आहे. अशा भरपूर माहितीसाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्हाला तुम्ही आम्हाला फॉलो, मला तर फॉलो केलं असेल पण नसेल केलं तर करा. माझी इंस्टाग्राम I D आहे पूजागिरी पंचवीस ब्याण्णव. आणि तुझी सांग.
माझी आहे सीमा मेकओवर, सीमा ढोके मेकओवर.
एवढीच आहे का? सीमा ढोके मेकओवर, इथे सुद्धा जाऊन तुम्ही फॉलो करू शकता.
हा, एवढेच आहे मेकओवर.
तर चला आता क्लास सुरू होतो आहे, मस्तपैकी क्लास करते आणि नंतर भेटते.
तर हा आहे दुसरा दिवस क्लासचा. याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. पहिल्या दिवशी मॅडमने कसं ब्लो ड्राय करायचं हे सांगितलंच होतं, बट ना लाईट गेल्यामुळं खूप जणांचं डिसमूड झालं होतं आणि काही जणांना ना थोडेसे प्रॉब्लेमसुद्धा होत होते. तर मॅमने आम्हाला परत त्याच गोष्टी सांगितल्या, कसं करायचं काय करायचं. आणि सकाळचा टाईम होता, त्याच्यामुळं लाईटही होती, वातावरण थंड होतं, सगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळं मॅडमने परत सांगितलं आणि नंतर आम्ही मस्तपैकी प्रॅक्टिस केलेली इथे तुम्ही बघू शकता. आणि हा जो तो हे होता शिवशक्ती, शिवशक्तीच नाव आहे की नाही मला आठवत नाही आहे आता, थोडंसं कन्फ्युजन होत आहे. बट त्यांनी ना मी त्याला म्हटलेलं पहिलेच की प्रोडक्ट जे आहे ते जर कमी भरले तर काय करणार दादा, मी तर पैसे देऊन देईल. तो म्हटला नाही असं होणारच नाही. म्हटलं ठीक आहे. मी पैसे दिले आणि बाहेर जाऊन बसली. बाहेर गेल्यानंतर मी प्रोडक्ट चेक केले. जेव्हा मी चेक केले तेव्हा ते प्रोडक्ट त्यात कमी होते. तर मी परत आतमध्ये गेले आणि त्यांना म्हटलं की याच्यात प्रोडक्ट कमी आहे. तेव्हा त्यांनी चेक केलं तर बघितलं तर ती जी थैली होती माझ्या नावाची ती थैली चेंज झाली होती, दुसऱ्यांची थैली दिली होती आणि त्याच्यात कमीत कमी सात आठ हजाराचे प्रोडक्ट कमी होते. तर मी खूप चिडली त्याच्यावर, खूप भांडली पण त्याच्यासोबत. <laughs> तर आता हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे. असा तो त्या दिवसचा किस्सा होता, तो मी तुम्हाला सांगितला. आणि माझं मूड ऑफ झाल्याच्याने मी नंतर व्हिडिओज पण काढले नव्हते. सेम दुसऱ्या दिवशी पण मस्तपैकी पहिल्या मॅमने आम्हाला शिकवलं ब्लो ड्राय कसं करायचं. काही जणांची प्रॅक्टिससुद्धा झाली, बट परत लाईट गेली. लाईट गेली असूनसुद्धा आम्ही ना तसंच मशीनवर हातात घेऊन कशी प्रॅक्टिस करायची, काय करायची हे आमचं चालू होतं. तर ही विभूती आहे, हि हिचा एक्सपिरियन्स चांगला होता, त्याच्यामुळं आम्हाला आम्ही म्हणजे बिगिनर असल्यामुळं आम्हाला ना थोडेसे प्रॉब्लेम जात होते, तर ती आम्हाला समजून सांगत होती. बस असा तो क्लास होता. लाईट आली नाही लवकर, पटकन सुट्टी भेटली. त्याच्यानंतर वडापाव खाल्ला आणि घरी गेलो. आणि हे दोन दिवसाचे काही फोटोज आहेत जे तुमच्यासोबत मी शेअर. आणि हां, ह्या ज्या मॅडम तुम्हाला दिसत आहेत ना, ह्या मस्त इंस्टाग्रामवर खूप छान छान व्हिडिओ टाकतात. त्या आम्हाला त्या दुकानात गेलो होतो आम्ही त्या दिवशी भेटल्या होत्या, तर आम्ही त्यांच्यासोबत फोटो काढलेले. म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. तर असा होता हा छोटासा व्हिडिओ. आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटते उद्या, तोपर्यंत टेक केअर अँड.